अध्यक्ष महोदय, या महत्त्वाच्या विषयावर या ठिकाणी मी माझं मत इथं उभा आहे. अध्यक्ष महोदय, आजच्या जी ही चर्चा आहे ही खास करून ग्रामीण भागातले रस्ते, ते व्ही आर आणि ओ डी आर यांची झालेली दुरावस्था आणि याच्यामुळे अडचणी या संदर्भात अनेक लोकांनी इथं आपली मतं व्यक्त केली. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या ठिकाणी ह्याचा बारकाईने आपण अभ्यास केला तर मुळामध्येच पहिल्यापासूनच या डोंगरी भागावर तिथल्या रस्त्यांच्यावर हा फार मोठा अन्याय झाला आहे आणि पर्यायानं तिथल्या जनतेवर फार मोठा अन्याय झालेला आहे. आणि त्यामध्ये अध्यक्ष महोदय, एक आठ वर्षापूर्वी विधानसभेच्या मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि आपल्याला माहिती आहे आपल्या नियमाप्रमाणे जी पुनर्रचना झाली त्यामध्ये लोकसंख्या निकष धरण्यात आला आणि त्याच्यामुळे झालं की अध्यक्ष महोदय, तर मुळामध्येच आपला हा डोंगरी भाग दुर्लक्षित होता, तिथल्या रस्त्यांची अवस्था बिकट होती आणि या निकषामुळं ग्रामीण भागातल्या मतदारसंघाची संख्या कमी झाली आणि शहरांची मतदारसंख्या वाढली. आणि अध्यक्ष महोदय, पर्यायानं ह्या डोंगरी भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये तिथे लोकसंख्या कमी आहे पण अडचणी अनंत आहेत, अशा भागामध्ये विकास निधी यायला सुद्धा या ठिकाणी थोडीशी कमतरता भासू लागली. अध्यक्ष महोदय, डोंगरी भागामध्ये खास करून ज्या ठिकाणी पाऊस जास्त पडतो, अतिवृष्टी होते, अशा ठिकाणच्या अध्यक्ष महोदय आपण रस्त्याची बारकाईने आपण अभ्यास केला तर अतिशय बिकट परिस्थिती आहे. जे ग्रामीण मार्ग असतील, जे इतर जिल्हा मार्ग असतील,
सत्यजितराव, आपण महत्त्वाच्या सूचना करा.
अध्यक्ष महोदय मी शेवटचाच आहे, मला एक पाच मिनिटं द्या प्लीज. अध्यक्ष महोदय, जे ग्रामीण रस्ते आहेत त्यामध्ये खास करून आपले व्ही आर असतील, आपले ओडेर असतील, माझ्या मतदारसंघात नाही, माझ्या शोभे शेजारी बसले आमचे शंभूराज देसाई असतील साहेब किंवा आमचे आंबेडकर साहेब असतील, त्या आमच्या मतदारसंघामध्ये अशी अनेक गावं आहेत की ज्या गावांचे रस्ते बार चार्टला आहेत पण अद्याप आजपर्यंत त्या रस्त्याने डांबर तर सोडाच खडी सुद्धा बघितलेली नाही. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय पावसाळ्याच्या काळामध्ये जाता येत नाही, चालता येत नाही, अशा प्रकारची अवस्था आहे.
मंत्री महोदय यांची नोंद घ्या.
अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी हा विषय तो उपस्थित केला. हा ग्रामीण भागातला आमचा माणूस आहे, जी जनता आहे, ह्याच्यावर काय अन्याय होतो अध्यक्ष महोदय? आमचा ग्रामीण भागातला एखादा कार्यकर्ता तिथं गेला, एखादा सामान्य व्यक्ती तिथं गेला, त्यानं वाहन खरेदी केलं तर तो रोड टॅक्स अध्यक्ष भरत असतो. हा रोड टॅक्स अध्यक्ष महोदय आपण का घेतो? त्या पैशातून आपल्याला रस्त्याची व्यवस्था करायची असते, यासाठी रोड टॅक्स आपण देतो. आणि आमच्या ग्रामीण भागातले लोक हे रोड टॅक्स भरतात, याचा अर्थ त्यांचा मूलभूत अधिकार त्यांना मिळालाच पाहिजे, ते रस्ते मिळाले पाहिजे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपण बघितलं तर हे सगळे व्ही आर, हे सगळे ओडीआर हे आहेत कोणाकडे तर जिल्हा परिषदेकडे आहेत. आता जिल्हा परिषदेची यंत्रणा, त्यांचं उत्पन्न आणि त्यांची एकंदर व्याप्ती बघितली तर त्या ठिकाणी ही रस्त्यांची लांबी बघितली तर माझ्या मतदारसंघामध्येच व्ही आर आणि ओडीआर मिळून जवळपास आठशे किलोमीटरची अध्यक्ष लांबी आहे. आणि ह्या लांबीमध्ये अध्यक्ष महोदय या ठिकाणी हे जिल्हा परिषद माध्यमातून कशा प्रकारची तरतूद करू शकतात हे आपण आपण समजू शकतो. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी झेडपीच्या आवाक्याच्या बाहेर ही रस्त्यांची बांधणी आहे, ह्यांची देर दुरुस्ती अध्यक्ष महोदय. त्यामुळे अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपल्याला आपण जर बारकाईने अभ्यास केला तर मागचं आपलं जे बजेट झालं आणि बजेटच्या आधी आम्हाला अधिकारी विचारतात कुठले पी डब्ल्यू डीचे की आपण रस्त्यांची यादी वरती द्यायची आहे. हेतून मागच्या काळामध्ये आम्ही त्या यादीमध्ये आम्ही ओडीआर घालत होतो, काही व्ही आर घालत होतो आणि काय काही कामात होत होती. पण ह्यावेळी अध्यक्ष महोदय ते आमचे अध्यक्ष अभियंता म्हणाले की वर्णाची सूचना आहेत की तुमच्या प्रस्तावामध्ये फक्त स्टेट हायवे आणि एम डी आर ह्याच्या तुम्ही कुठल्या रस्ता देऊ नका. अध्यक्ष महोदय, आज वीस टक्के हे रस्ते फक्त स्टेट हायवे आणि ओडीआर एम डी आर अध्यक्षमध्ये, बाकीचा ऐंशी टक्के जो आमचा एकूण रस्ता आहे तो पूर्णपणे व्ही आर आणि ओडीआर अध्यक्षमध्ये. आणि आज या संपूर्ण लांबीमध्ये अध्यक्ष महोदय आज एक रुपयाचा निधी आलेला नाही. आणि या संपूर्ण रस्त्यांची अवस्था बघितली तर ह्यांना शंभर टक्के ते डी पी डी सीच्या तत्पुंच्या निधीना त्या त्यांचा अवलंबून असतो. अध्यक्ष महाराज, मला असं म्हणायचं आहे की मागच्या बजेटमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये जवळपास सतरा कोटीची काम आली, कशातनं? पी डब्ल्यू डीमधनं. त्यातनं सगळे स्टेट हायवे आणि एम डी आर जे रस्ते चांगले होते, मग आम्ही काय करणार, पैसे सोडायचे नाहीत, मग वायडनिंग धरा, आहे त्याबरोबर डांबरी करा, अशा ज्या आम्ही इथं कामं केली देशमध्ये. पण त्या ठिकाणी दुसऱ्या बाजूला जो आमचा ग्रामीण भाग आहे की जे आमचे ग्रामीण रस्ते असतील, जे आमचे ओडेर असतील, त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आम्ही एक रुपया ते देऊ शकलो नाही. अध्यक्ष महोदय, मुळात हे जे बजेटची तरतूद केली जाते याला माझा आक्षेप आहे. मुळात एखाद्या मतदारसंघामध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही रस्त्यांची लांबी मापा, मग तो रस्ता सारे सार्वजनिक बांधकामचा आहे का जिल्हा परिषद आहे हे बघू नका. आणि ह्या ठिकाणी निधी देत असताना रस्त्याच्या लांबीप्रमाणे तर रस्ता कुठलाही असो देशामध्ये, ग्रामीण तर ग्रामीण, तो व्ही आर तर व्ही आर, ओडीआर तर ओडीआर, त्या हिशेबानं की त्या मात्रेमध्ये विकास निधी आला पाहिजे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या गेल्या बजेटला जरी पन्नास टक्के तरतूद आपण केली असती व्ही आर ओडीआरला तरी सुद्धा अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपल्या ठिकाणी ग्रामीण भागातील रस्ते थोडीशी कामं झाली असते. अध्यक्ष महोदय, एक दोन मिनिटात. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपल्याला माहिती आहे पूर्वीच्या काळामध्ये आपली पी एम जे योजना असेल त्यातनं मोठे रस्ते झाले.
आपण कन्क्लूड करा आता आणि महत्वाच्या सूचना काही असतील तर ते आपण एका मिनिटात द्या.
आज त्या सूचना अध्यक्ष अध्यक्ष महोदय, ते सडक योजना या ठिकाणी आपली बंद झालेली आहे, ती आपण या ठिकाणी चालू केली पाहिजे. आणि त्याच्याबरोबर नाबार्डच्या माध्यमातून इथून रस्ते व्हायचे. आजही नाबार्डच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या रस्त्यांवरची फक्त पुलं धरली जातात. त्यामध्ये माझी या ठिकाणी सूचना अशी राहील की त्या ठिकाणी काहीतरी निर्णय घेऊन त्या नाबार्डच्या माध्यमातून थोडेसे या ठिकाणी ग्रामीण रस्ते टप्प्याटप्प्यानं त्या त्या आमदारांच्या सूचना घेऊन प्रायोरिटी ठरवा आणि त्याच्या माध्यमातून तरतूद करण्याची अध्यक्ष मला परवानगी मिळाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आज आपण बघितलं तर जवळपास सगळे रस्ते जिल्हा परिषदेचे आहेत, काही ठिकाणी काही रस्ते आपण अपग्रेड करतो. जर या ठिकाणी जिल्हा परिषदेला त्या रस्त्यांची देखभाल करता येत नसेल, त्यांच्याकडे पैसा नसेल तर शासनाने आदेश निर्णय घ्यावा आणि जवळपास जे रस्ते आहेत ज्यांची कामं होऊ शकत नाहीत ते रस्ते शासनानं या ठिकाणी अपग्रेड करावेत किंवा त्यांचे त्यांनी संपूर्णपणे ते बी एन सीला हँड ओव्हर करावेत.
शेवटचे सुरेश गोरे,
म्हणजे काय होईल त्या ठिकाणी आम्हाला थोडी कामं धरता येतील. अध्यक्ष महोदय, एक छोटी सूचना करतो या ठिकाणी. आज या ठिकाणी आपण बघितलं तर या डोंगरी भागासाठी आज आम्हाला एक कोटी निधी मिळतो. त्या एक कोटीमध्ये साधा चार किलोमीटर रस्ता सुद्धा होत नाही अध्यक्ष महोदय.
सुरेश गोरे.
आणि अध्यक्ष महोदय या ठिकाणी मुळात.
अध्यक्ष महोदय.